सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik Pune highway रस्त्यावर असलेल्या हिरे नगर येथे 3 दुकानांचे शटर उचकटून चोरट्यांनी गल्ल्यातील रोकड चोरी केल्याची घटना दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:15 वाजेच्या दरम्यान घडली असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी 6 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार nashik पुणे हायवे रस्त्यावर असलेले हिरवेनगर सुजाली पार्क बिल्डिंगमध्ये असलेल्या मामा बियर अँड वाईन शॉपचे शटर, डॉक्टर क्षीरसागर यांचे क्लिनिक व धन्वंतरी मेडिकल अँड जनरल स्टोअरचे शटर अज्ञात 3 भामट्यांनी कशाच्या तरी साहाय्याने उचकवून मामा बियर अँड वाईन शॉप दुकानात प्रवेश केला. गल्ल्यातील 4150 रुपयाची रोकड चोरी करून नेली. हा सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात निखिल बाळासाहेब कारले यांनी 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता या प्रकरणी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, पोलीस हवालदार डंबाळे व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. पोलीस हवालदार डंबाळे या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत.